आज ढवळी या गावात पुराच्या संभाव्य धोक्याची खबरदारी घेण्यासाठी ह्या एकंदरीत फूट परिस्थिती पाणी करण्यासाठी मी आज दौरा केलेला होता आताच नदीकाठच्या आणि ओढ्याकाठच्या भागाला आता पाणी टेकेला त्या भागाची पाहणी केली एकंदरीत आता पावसाची उडीक लागल्यामुळे नदीचा जो वर्ग फेरा पाण्याचा वेग आहे तो कमी होऊन काही दिवस आपल्याला ह्यातनं सुटका मिळेल असं वाटते मात्र सावधपणा ठेवला पाहिजे इंग्लिशहून पाठपोटा न डेंग्यू आयरएस आणि लष्कर हे आपण सांगलीत दाखल करून घेतलेलं आहे की त्याच्यातलं काहीतरी गैरअर्थ काढू नये धोका नाही आहे पण काही अडचण झाली तर ऐन वेळेला आपल्याकडे सगळी अंतरना उपलब्ध नाही असं व्हायला नको मी ह्या लोकांनी बोलवलेलं आहे काहीच लोक जेव्हा आपल्या घरात येतात आणि घर आपण सोडून बाहेर या म्हणतात तर कृपया त्यांची व्यवस्था तुम्ही ऐकावी कमीत कमी त्रास त्यांना व्हावा अचानक पाणी वाढलं आणि मग तुम्हाला सगळ्यांना बाहेर जाता आलं नाही तुम्ही पाणी मागच्या जशी भ्रमणाच्या प्रयत्ना झालं आता होऊ नये याची खबरदारी म्हणून ह्या लोकांना आपण बोललेलं आहे आम्ही पूर्ण परत लक्ष ठेवून आहे वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बैठका घेतो कर्नाटकच्या अलमटीच्या अधिकाऱ्यांची सुद्धा आमच्या बैठका चर्चा चालू आहे निश्चिंत राहावा मात्र काळजीनं राहावा आम्ही सर्व चिंचसोबत